काय मग मंडळी, सुटलं की नाही तोंडाला पाणी? बघा, आजची आपली रेसिपी आहे स्टफ पोटॅटो पॅटीस. अगदी छान डिलिशियस लागतात, मार्केटसारखेच लागतात. दिसताना सुद्धा तुम्हाला मार्केटसारखेच दिसत आहेत, कोणाला वाटणार नाही घरी केलेले असे. आणि अगदी आतमधून क्रिस्पी, बाहेरून आतमधून सॉफ्ट आणि बाहेरून क्रिस्पी आहे. तुम्ही आवाज ऐकू शकताय आणि एक आणि एक लेयर्स तुम्हाला याच्यात दिसतील. तुम्ही पाहू शकता किती मस्त बनलेले आहेत आणि याच्यातलं स्टफिंग कसं बनवलेलं आहे, हे कसे केलेले आहे, त्याची संपूर्ण रेसिपी आज तुम्हाला मी दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बिलकुल स्किप करू नका, पूर्ण रेसिपी बघा. मी अगदी योग्य प्रमाण दाखवलेलं आहे. तुम्हीसुद्धा घरी अशा प्रकारे बनवा आणि तुमच्या मुलांना खुश करा. चला आपण जास्त काही न बोलता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्ते, Pragati's kitchen रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण इथे पफ पॅटीस करता लागणारा पहिले आपण डो बनवून घेणार आहोत. इथे मी घेतलेला आहे 1 कप मैदा. तर तुम्ही बोलणार की गव्हाच्या पिठापासून सुद्धा बनवता येईल का, तर गव्हाच्या पिठापासून पण बनवता येतील किंवा तुम्ही अर्ध मैदा आणि अर्ध गव्हाचं पीठही घेऊ शकता. पण आपल्याला जर मार्केटसारखी टेस्ट हवी असेल तर तुम्ही मैद्याचा वापर करा, ते एकदम छान छान लागतात. 1 छोटा चमचा आपण मीठ टाकणार आहोत याच्यामध्ये. 2 टेबलस्पून तेल टाकू, याच्यामुळे आपल्या पिठाला अगदी छान क्रिस्पीपणा येईल आपल्या पॅटीसला. त्यानंतर आपण अजून छान त्याला लेअर्स येण्याकरता काय करायचं ते तुम्हाला मी सांगेलच, तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा. आता आपण हे सगळं व्यवस्थित तेल ह्या पिठामध्ये याला लावून घ्यायचं आहे आपल्याला. अगदी मार्केटसारखे छान लागतील. तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला मी अगदी स्टेप बाय स्टेप पूर्ण रेसिपी सांगितलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप करून बघू नका. म्हणजे कसं तुम्हाला व्यवस्थित कळेल की मी कसं दाखवलेलं आहे. आणि मार्केटमधले खाण्यापेक्षा आपण घरीच अशा पद्धतीने ट्राय करू शकतो. भले थोडासा वेळ लागतो पण ना आपण आपल्या घरी व्यवस्थित स्वच्छपणाने बनवतो. मार्केटमध्ये कसे असतं काय असतं आपल्याला माहिती नसतं ते, त्याच्यामुळे तुम्ही घरी ट्राय करा ही रेसिपी. हे बघा, अशा पद्धतीने मी आता व्यवस्थित याला तेल लावून घेतलेलं आहे. हे बघा, ठीक आहे. आता आपण याला मळून घेऊया. आता आपल्याला हा डो मळताना जास्त घट्ट पण नाही मळायचा, जास्त सैल पण नाही मळायचा, अगदी मीडियम कन्सिस्टन्सी आपली यायला पाहिजे. तुम्ही पाणी टाकताना थोडं कमी कमीच टाका आणि अगदी मीडियम कन्सिस्टन्सीचा डो तुम्ही याचा मळून घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा, अशा पद्धतीने मी डो मळून घेतलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता याची कन्सिस्टन्सी जास्त घट्ट नाही, जास्त पातळ नाही, मीडियम कन्सिस्टन्सीचा मळला आहे. आता आपल्याला याला 15 मिनिटापर्यंत साईडला ठेवायचं आहे रेस्ट करायला. तोपर्यंत आपण याला लागणारं स्टफिंग बनवून घेणार आहोत. आता आपण स्टफिंग बनवणार आहोत. ते इथे मी कढई ठेवलेली आहे. कढई आपल्याला मीडियम फ्लेमवरती थोडीशी गरम करून घ्यायची आहे. त्यामुळे नंतर आपण कढईमध्ये 2 चमचे तेल टाकायचं आहे. तेल आपण छान गरम होऊ देऊया. तेल आपलं छान गरम झाले. आता आपण टाकणार आहोत 1 चमचा जिऱ्याची पूड. एकदम लो फ्लेमवरती आपल्याला करायचं आहे. 1 चमचा धन्याची पावडर, म्हणजे असे जाडे मोठे धने वाटून घ्यायचे आपल्याला. 1 चमचा बडीशोपची पावडर, छान मिक्स करून घेऊ. चुटकीभर हिंग टाकूया, पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, थोडासा गरम मसाला टाकूया, थोडासा मॅगी मसाला, त्याने छान टेस्ट येईल तुमच्या मसाल्याला, स्टफिंगला. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलेही मसाले टाकू शकतात. मसाले टाकताना गॅसची फ्लेम तुम्हाला एकदम लो ठेवायची आहे, म्हणजे आपले मसाले जळता कामा नये. आता आपण याच्यात टाकणार आहोत 3 उकडलेले बटाटे, असे मॅश करून टाकायचे आपल्याला. इथे पहिले बटाटा मी उकडून ठेवलेला होता, तर मी 3 बटाटे घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग कमी जास्त करू शकता स्टफिंग. 1/4 कप मी इथे वाटाणे घेतलेले आहेत, हे बॉईल करून घेतले आहेत मी. तुम्ही याच्याऐवजी पनीर पण टाकू शकता. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे स्टफिंग किंवा दुसऱ्या भाज्या याच्यामध्ये ॲड करू शकता. आता याच्यामध्ये मी टाकणार आहे बीट. इथे मी अर्ध बीट घेतलेलं आहे. मुलं कसं आहे, बीट असं आपण दिलं तर खात नाही ते, तर मी अशा पद्धतीने मुलांना बीट खाऊ घालते. कुठल्या पण भाजीमध्ये किंवा असं पराठ्यामध्ये स्टफ करून द्यायचं, म्हणजे मुलांच्या पोटामध्ये बीटही जातं आणि त्याच्यामध्ये खूप प्रोटीन पण असतात ना, त्याच्यामुळे आपण अशा पद्धतीने मुलांना बनवून देऊ शकतो. तुम्ही तुमच्या आवडीनुसार स्टफिंग बनवू शकतात. तुम्ही याच्यामध्ये पनीर पण ॲड करू शकतात, दुसऱ्या कुठल्या भाज्याही ॲड करू शकतात, पत्ताकोबी पण टाकू शकता, असं काही नाही. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया. चवीप्रमाणे मीठ टाकूया, थोडंसं काळं मीठ टाकूया आपण याच्यामध्ये, व्यवस्थित मिक्स करून घेऊया. जर तुम्हाला थोडंसं आंबट गोड हवं असेल हे बॅटर स्टफिंग, तर तुम्ही थोडंसं याच्यामध्ये पूर्ण बॅटर तयार झाल्यावर सगळ्यात शेवटी लिंबूचा रस पिळून थोडीशी साखर पण तुम्ही टाकू शकतात, ते पण छान फ्लेवर येतो. आता मी साधं बनवते असं. याला व्यवस्थित मिक्स करूया. आता आपल्याला शिजवायची गरज नाही आहे, फक्त मिक्स करूया आणि गॅस बंद करूया, कारण की आपलं बटाटे वगैरे सगळं शिजलेलं आहे ना, त्याच्यामुळे जास्त शिजवत बसायची गरज नाही आहे. मस्त कोथिंबीर टाकूया वरतून. आता आपलं स्टफिंग तयार झालेलं आहे. आता आपल्याला पूर्ण हे स्टफिंग पूर्णपणे थंडगार होऊ द्यायचं आहे, तोपर्यंत आपण आपली पुढची तयारी करूया. हे बघा, बीट टाकल्यामुळे किती सुंदर कलर आलेला आहे, तुम्ही पाहू शकताय. म्हणजे अशा पद्धतीने मुलांच्या पोटामध्ये बीटही जाईल आणि छान प्रोटीन पण भेटतील. आता आपण हे बॅटर पूर्ण थंड होऊ देऊया, मग पुढची प्रोसेस करूया. एका प्लेटमध्ये काढून घेऊया हे बॅटर. अशा पद्धतीने पसरट भांड्यामध्ये काढा, म्हणजे लवकर थंड होईल. हे बघा, आता आपलं स्टफिंग थंड होईपर्यंत आपण इकडे नेक्स्ट तयारी करून घेऊ. इथे आपल्या पिठाला पण 15 मिनटं झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता पीठ आपलं छान मुरलं गेलेलं आहे. आता आपण याला अजून एकदा मसळून घेऊया व्यवस्थित अशा पद्धतीने. आता आपण याला लावण्याकरता साठा तयार करून घेणार आहोत. आता साठा करण्याकरता आपण एका वाटीमध्ये 2 मोठे चमचे देशी तूप घेऊया.
तर आपण 2 चमचे कॉर्नफ्लॉवर टाकूया. 2 टेबलस्पून तुपामध्ये 2 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर टाकून आपल्याला छान त्याची अशी पेस्ट तयार करायची आहे. तर एकदम चांगला व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचं आहे चमच्याच्या साहाय्याने आणि याची स्मूथ अशी पेस्ट तयार होईल. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे मी व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि तुम्हाला दाखवते कन्सिस्टन्सी, अशी तुम्हाला कन्सिस्टन्सी हवी. अशा पद्धतीने आपल्याला याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. ह्या साठ्यामुळेच आपल्या पॅटीसला अगदी छान लेयर्स येणार आहेत, जसे मार्केटमध्ये मिळते तसे दिसणार आहे आपले पॅटीस. आता आपण हे साईडला ठेवूया आणि पुढची तयारी करून घेऊया. आता अशा प्रकारे मी मोठा पोळपाट घेतलेला आहे. याच्यावरती आपण परत एकदा पीठ मसळून घेऊया आणि आपण याच्या मैद्याच्या अगदी लहान लहान अशा मस्त बारीक अशा पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत आणि एकदम आपल्याला पातळ लाटायचं. जेवढं तुम्ही पातळ लाटणार तेवढं तुमचे त्याचे लेयर्स आहेत ना छान अगदी असे ट्रान्सपरंट दिसतील. आता आपण थोडं थोडं पीठ पण घ्यायचं साईडला, मैदा पीठ किंवा मैदा घ्या, ते लावून आपण अगदी मस्त अशी पातळ अशी पोळी लाटून घेऊया. जेवढी पातळ लाटा तेवढी तुम्ही पातळ लाटा. एकसारख्या आपल्याला अशा गोल आकाराच्या लाटून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे मी एक लाटून घेतलेली आहे, एकदम पातळ ट्रान्सपरंट दिसते तुम्हाला. अशा प्रकारे आपण सगळ्या लाटून घेऊया आणि अशा एका प्लेटमध्ये एकत्र काढून घेऊया. आता इथे मी सगळ्या लाटून घेते, म्हणजे आपल्याला पुढची प्रोसेस करायला सोपी जाईल त्या हिशोबाने. जेवढी शक्य होतील तेवढी तुम्ही पातळ लाटा, म्हणजे आपले जे लेयर्स आहेत ना ते अगदी मस्त छान येतात आणि अगदी मार्केटसारखे आपले पॅटीस दिसतात. हे बघा, इथे मी सगळ्या अशा पोळ्या लाटून घेतलेल्या आहे अशा पद्धतीने बारीक बारीक मस्तपैकी. आता एवढ्या गोळ्यामध्ये माझ्या ना 8 पोळ्या बनलेल्या आहेत. ठीक आहे. तर मी इथे म्हणजे 4-4ची बॅच करेल मी. तुमच्या जर 10 बनले तर तुम्ही 5-5ची बॅच करा. तर आता आपण पहिल्यांदा एक पोळी घ्यायची आहे, त्याच्यावरती आपण आपला पहिल्यांदा साठा लावून घेऊया. आता हे तुपाचं आहे तर हे थोडंसं असं घट्ट होईल, थंडीचे दिवस आहेत, परत त्याला एकदा असं फेटून घ्यायचं आपल्याला व्यवस्थित. बघा छान स्मूथ झालेलं आहे. आता आपण थोडासा साठा घ्यायचा याच्यावर पहिल्या पोळीवर आणि याला चांगलं आपण पसरून घेऊया. याच्यामुळे आपल्या पॅटीसला छान लेयर्स येणार आहे. असं आपल्याला व्यवस्थित ते लावून घ्यायचं आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे करा. हे लावून झाल्यावर आपल्याला थोडंसं याच्यावरती मैदा भुरभुरायचा आहे. लगेच आपल्याला दुसरी पण पोळी याच्यावर ठेवायची आहे आणि सेम प्रोसेस आपण करायची आहे आपल्याला. पहिले साठा लावायचा आहे आणि मग नंतर मैदा भुरभुरायचा आहे.
अशा पद्धतीने मी एकावर एक अशा 4 पोळ्या ठेवून घेते. साठा लावताना एकदम पण जास्त नका लावू तुम्ही, थोडा थोडा लावा. तिसरी पोळी ठेवते मी आता ही. आता चौथी ठेवूयावरती. चौथी ठेवल्यावरती आपल्याला हिला छान प्रेस करून घ्यायची आहे. ठीक आहे. आता आपण पुन्हा हिला साठा लावूया, पीठ भरभरूया आणि त्यानंतर मी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही प्रोसेस करा. हे बघा, अशा पद्धतीने हिला आपण पहिले फोल्ड करून घेऊया, मग परत इकडून असं करायचे. हिला पण साठा लावूया, थोडंसं मैदा भरभरूया, म्हणजे जेवढं तुम्ही लेयर्स करणार तेवढ्या त्या लेयर्स छान पडतील. परत आपण याला पण वरतून साठा लावूया. जेवढं तुम्ही दुमडणार तेवढ्या छान लेयर्स पडतील. आता याला पण दुमडूया आपण, थोडंसं याला पण साठा लावूया, याच्यावरती पीठ भरभरूया आणि परत इकडून असं पॅक करूया. आता आपण याला व्यवस्थित प्रेस करून घेऊया. बघा, आता तुम्ही अशा पद्धतीने करूनसुद्धा फ्रीजरमध्ये झिपलॉकमध्ये झिपलॉक कॅरीबॅगमध्ये ठेवून दिला, फ्रीजरमध्ये तुम्ही ठेवू शकता. जेव्हा तुम्हाला लागेल तेव्हा तुम्ही 10 मिनटं अगोदर काढा आणि याला लाटून तुम्ही याच्यापासून समोसे वगैरे काही बनवू शकतात. आता आपण याची पोळी लाटून घेऊया. आता मी चौकोनी आकाराच्यात लाटेल, म्हणजे कसं आपल्याला कापतानाच जड नको जायला, जास्त त्याचे कोपरे नको निघायला, म्हणून लाटताना तुम्ही चौकोनी आकाराचेच लाटा. जास्त पण जाड नाही, जास्त पातळ पण नाही, आपल्याला मीडियम साईजची लाटायची हिला, म्हणजे आपल्या लेयर्स अगदी छान येतील. हे बघा, अशा प्रकारे मी लाटून घेते. हे बघा, अशा पद्धतीने मी लाटून घेतले. म्हणजे आपण पराठ्याला कशी पोळी लाटतो तशी आपल्याला थोडीशी अशी मीडियम साईजची लाटायची आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण याचे जे साईडचे कोने आहेत ना ते कापून घेऊया, म्हणजे आपल्याला याला ना चौकोन आकार द्यायचा आहे त्याच्यामुळे. आणि याचे असं कापल्यामुळे काय याचे लेयर्स पण छान येतील, त्याच्यामुळे याला मी आता चौकोन आकारात कापून घेईल व्यवस्थित. आणि एक्स्ट्रा साईड आपण नंतर त्या तळू शकतो मठरीसारखं, ते पण चालेल. आता आपण याचे समान असे पार्ट करूया. तुम्ही लहान मोठे तुमच्या आवडीप्रमाणे बनवू शकता, असं काही नाही. अशा पद्धतीने छोटे छोटे पण तुम्ही करू शकता किंवा मोठेही करू शकतात.
आता अशा पद्धतीने मी एका याचे बघा 9 करून घेतलेले आहेत. हे बघा, आता आपण याच्यामध्ये आपलं स्टफिंग केलेलं जे स्टफिंग आहे ना ते ठेवणार आहोत. हे बघा, ते पण छान थंड झालेलं आहे. तर तुम्ही ते थोडंसंच घ्या, एकदम पण जास्त घेऊ नका. थोडीशी इकडे स्टफिंग ठेवायची आपल्याला मध्यभागी अशी, जास्त पण नका भरू, तुमच्या याच्या आकारानुसार तुम्ही भरायचे. आता आपल्याला एकदम कोपऱ्याला नाही लावायचं पाणी, असं स्टफिंगच्या अगदी साईडला असं आपल्याला चारी बाजूंना पाणी लावायचं आहे. तुम्हाला दाखवते जसं व्हिडिओ दाखवण्याप्रमाणे तुम्ही करा. ठीक आहे. आता आपल्याला हे जोडायचं आहे आणि जोडल्यावरती आपल्याला याला मध्यभागी नाही प्रेस करायचं आहे. आपल्याला जिकडे आपण स्टफिंग भरलं आहे ना तिकडेच फक्त आपल्याला असं याला प्रेस करायचं आहे अशा पद्धतीने. म्हणजे आपण जे लेयर्स आपले येतील ना ते अगदी नंतर अगदी अशी छान खुलून यायला पाहिजे. बघा, थोडीशी स्टफिंग ठेवायची आपल्याला, याच्या आजूबाजूला पाणी लावायचं आहे, कोपऱ्यांवरती पाणी नाही लावायचं आपल्याला, एवढं लक्षात ठेवायचं. स्टफिंगच्या अगदी बाजूला आपल्याला त्या भागाला पाणी लावायचं आहे आणि मग आपल्याला असं फोल्ड करून याला असं स्टफिंगच्या बाजूने आपल्याला दाबायचं आहे. एकदम साईडचे कोपरे जे आहेत त्याला दाबायचं नाही आहे. थोडंफार स्टफिंगवरती लागलं तर काही हरकत नाही, मग प्रत्येक वेळेला हात धुणं शक्य नाही राहत ना, त्याच्यामुळे अशा पद्धतीने हे बघा आपल्याला हे ह्या साईडला असं दाबून घ्यायचं व्यवस्थित. अशा पद्धतीने मी सगळे बनवून घेते. हे बघा, दुसऱ्या पोळीचे मी असे मोठे मोठे म्हणजे चारच फक्त मी पार्ट केलेले आहे. तुम्ही लहानही करू शकता किंवा मोठेही करू शकता. मी पहिल्या पोळीचे थोडे लहान लहान बनवले पॅटीस, आता याचे मोठे केलेत. याच्यामध्ये पण तुम्हाला असं कमी कमी भरायचं आहे आणि मग तुम्हाला याला मध्ये फक्त मधोमध असं दाबायचं आहे, साईडला कोपरे दाबायचे नाही आपल्याला. हे बघा, फक्त असं मधोमध दाबायचं आहे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे ह्या साईडला. म्हणजे आपले जे वरचे जे टोक आहेत ना ते दाबायचे नाही आहेत, त्याच्यामुळे काय होईल, ते दाबल्यामुळे ना आपल्याला ते लेयर्स मोकळे येणार नाही, त्याच्यामुळे आपल्याला फक्त हे मध्ये मध्ये दाबायचं आहे अशा पद्धतीने. आता मी हे पण तयार करून घेते, बाकीचे लहान केले, आता हे मोठे करते बघा अशा पद्धतीने. फक्त व्यवस्थित पॅक दाबायचं, म्हणजे कसं आहे आपलं जी स्टफिंग आहे ना ते तेलात तळताना बाहेर येता कामा नये, बस एवढी मात्र तुम्ही काळजी घ्यायची.
हे बघा, सर्व इथे मी पॅटीस बनवून घेतलेले आहे. आता हे बाकीच्यांना जे तुम्हाला दिसते वरती लागलेलं, आता आपण जेव्हा भाजी भरतो तेव्हा ते भाजी माझ्या आता त्यामध्ये बीट टाकलं होतं मी, बीटामुळे काय होतं लाल कलर लगेच हातावरती येतो, तर ते थोडीशी भाजीचा जो लाल कलर माझ्या यांना वरती लागलेला आहे, त्याच्यामुळे तुम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष करा. पण आता आपले सगळे पॅटीस बनवून तयार झालेले आहेत. मी बाकीचे मोठे केलेत आणि बाकीचे मी लहान केलेत. तुम्ही तुमच्या हव्या त्या आकारामध्ये बनवू शकता, असं काही नाही. आता आपण एका साईडला तेल गरम करत ठेवूया. आता अजून एक गोष्ट, आपण तेल गरम करताना इथे मीडियम फ्लेमवर थोडंसं तेल गरम करून घ्यायचं, जास्त पण एकदम कडक गरम करायचं नाही आपल्याला, कारण की आपल्याला हे पॅटीस तळताना ना एकदम स्लो गॅसवर तळायचे, म्हणजे आपले जे लेयर्स आहेत हे अगदी छान खुलून येतील. आता आपलं बघा तेल थोडंसं गरम झालेलं आहे, भले आपण थोडंसं चेक करूया. आता मी अशी छोटीशी गोळी टाकून बघते. हे बघा, हलके त्याला बुडबुडे येत आहेत, तुम्ही बघू शकता. म्हणजे आपलं तेल थोडंसं गरम झालेलं आहे, आपला गोळा थोडासा वरती आलेला आहे. आता मी काय करणार आहे, याच्यामध्ये एक एक पॅटी सोडेल, म्हणजे आपल्याला असं हलकं गरम तेल पाहिजे, जास्त गरम तेलात नका सोडू. आणि हे टाकताबरोबर तुम्हाला गॅसची फ्लेम एकदम लो करायची आहे आणि लो फ्लेमवरती आपल्याला हे छान पॅटीस तळून घ्यायचे आहे. एका वेळी जास्त नका टाकू, जेवढे महत्त्वाचे तुम्ही तेलाच्या हिशोबाने तुम्ही 3 ते 4 असं टाकू शकता. आता मी गॅसची फ्लेम थोडं लो करेल आणि लो फ्लेमवरती याला छान होऊ द्यायचं आहे आपल्याला, म्हणजे एक एक अगदी त्याचे लेयर्स सुटूस तोपर्यंत आपल्याला याला डीप फ्राय करून घ्यायचे आहेत. हे बघा, अगदी मीडियम फ्लेमवरती आपल्याला स्लो गॅसवर होऊ द्यायचं आहे. आपोआप त्याला लेयर सुटतात, तुम्ही पाहू शकता किती मस्त लेयर सुटतात. आणि याला फक्त आपल्याला थोडंसं उलटपलट करायचं आहे आणि होऊ द्यायचं आहे व्यवस्थित. खूप छान टेस्टी बनतात आणि अगदी मार्केटसारखे दिसतात आणि लागतात पण छान. हे बघा, थोडेसे फ्राय झाले ना की आपल्याला थोडेसे आपण याची गॅसची फ्लेम आहे ना मीडियम करायची आहे, मग आपण याला व्यवस्थित तळून घेऊया. अगदी छान याचे लेयर्स तुम्हाला दिसत आहेत तेलामध्ये, म्हणजे पहिले आपण स्लो गॅसवर तळले ना तर काही लेयर्स पण छान येतात आणि आतमध्येपर्यंत छान ते शिजतं, म्हणजे आतमध्ये कच्चं राहत नाही आणि लेयर्स पण मस्त येतात. त्याच्यामुळे तळताना जरा याला आपल्याला वेळ लागतो. बाकी खायला एकदम मस्त मार्केटसारखे लागतात. अशा पद्धतीने आपण बघा आपोआप तो उलटतोय, त्याला काहीच मला करायची गरज पडत नाही, तुम्ही पाहू शकताय. आता अशा पद्धतीने मी तळून घेते. बघा, आता मी थोडीशी गॅसची फ्लेम आहे ना मीडियम केलेली आहे, कारण की आता थोडेसे लेयर्स माझे दिसत आहेत, त्याच्यामुळे मी थोडी मीडियम फ्लेमवर केलेली आहे. बघा, अगदी छान तळले गेलेले आहे, तुम्ही पाहू शकताय किती मस्त लेयर्स पण आलेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. आता मी लहान साईजचे तळलेत आणि तुम्हाला मोठ्या साईजचे पण तळून दाखवते मी.
दुसरी बॅच तळताना थोडंसं आपल्याला तेलाला थोडं थंड होऊ द्यायचं आहे आणि मग आपण दुसरी बॅच टाकायची आहे, कारण की तेल गरम असल्यामुळे पटकन वरची लेअर ही क्रिस्पी होईल, नाही तर आणि आतमध्ये कच्चं राहील. त्याच्यामुळे थोडंसं आपल्याला तेल थंड होऊ द्यायचं आहे. आता मी हे मोठे टाकणार आहे. एकदम गॅसची फ्लेम मी आता लो केलेली आहे. आता मी मोठे आहेत म्हणून मी तीनच टाकेल आणि यांना बारीक गॅसवर होऊ देऊया आपण. हे पण अगदी छान तळले गेलेले आहेत. एकदम गॅसची फ्लेम लो करून मी तळले आहेत. तुम्ही हे तळताना जास्त घाई करू नका. मी सारखं तुम्हाला हे का सांगते, कारण की याच्यामध्ये ना पॅटीसमध्ये मेन प्रोसेस बनवण्याची आणि तळण्याचीच आहे, तेव्हाच ते छान बनतात. जर तुम्ही घाईघाईत फास्ट गॅस करून तळले तर ते कच्चे राहतील आतमध्ये आणि ते व्यवस्थित लागणार नाही. आता आपण हे काढून घ्या. बघा किती सुंदर कलर आलेला आहे वरतून पण आणि अगदी आतमध्येपर्यंत मस्त छान झालेले आहेत. अगदी लेयर्स पण मस्त आलेले आहे, तुम्ही पाहू शकताय. मी अगदी बारीक गॅसवर तळते यांना. आता आपण यांना काढून घेऊया. आता परत आपण थोडंसं तेल आहे ना थंड करून घ्यायचं, जास्त पण नका, कोमट करा म्हणजे, आणि मग दुसऱ्या पॅटीस आपण टाकूया. अशा पद्धतीने मी सगळे तळून घेते, मग तुम्हाला दाखवते. हे बघा सगळे बॅक आपले पॅटीस तयार झालेले आहेत आणि अगदी मस्त दिसत आहे. तुम्ही पाहू शकताय किती छान सुंदर कलर आलेला आहे. आणि जेव्हा तळत होते तेव्हा खूप छान याची सुगंध येत होती, सगळ्या घरभर माझ्या पसरला होता सुगंध आणि इतके छान लागतात हे तुम्हाला मी भले खोलून पण दाखवते. हे बघा छोटे साईजचे पण केले होते मी, ते पण तुम्हाला दाखवते मी. अगदी वरतून क्रिस्पी हे बघा आणि आतमध्ये अगदी मस्त सॉफ्ट आहेत, बिलकुल एक आणि एक लेयर्स आपल्याला दिसते याची, तुम्ही पाहू शकतायत. आणि इतके छान लागतात ना, मोठं सुद्धा तुम्हाला मी तोडून दाखवते बघा. एक हे मोठं पण बघा, हे तुम्ही जे लेयर्स पाहू शकताय किती मस्त बनलेलं आहे आणि अगदी तोडल्यावरती पण बघा एक आणि एक लेयर्स अगदी छान दिसतंय आणि किती मस्त छान दिसतंय ते बघा. एक आणि एक लेयर्स आपले अगदी छान आलेले आहेत आणि अगदी असेच तुमचेसुद्धा बनतील. मी सांगितलेली रेसिपी तुम्ही फॉलो करा. अगदी मी सांगितलेलं प्रमाण योग्य आहे तसंच घेऊन जर तुम्ही बनवलं तर अगदी छान तुमच्या असेच मार्केटसारखेसुद्धा पॅटीस बनतील. बाहेरून विकत आणण्यापेक्षा घरीच बनवून बघा आणि योग्य प्रमाण दाखवलेलं आहे. बाहेरच्या खाण्यापेक्षा घरी बनवून खा, भले थोडीशी मेहनत लागते पण अगदी टेस्टी लागतात. मुलं तुमची अगदी खुश होतील. तुम्ही तुमच्या आवडीचं स्टफिंग याच्यामध्ये भरू शकतात. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. बाय.